शिंदे गटाचा निर्लज्जपणा अखेर जनतेसमोर. आताची सर्वात मोठी बातमी. तुमचे आईवडील मला मतदान करत नसतील तर दोन दिवस उपाशी राहा. आमदार संजय बांगरांचा शाळेतील विद्यार्थ्यांना अजब सल्ला. कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर आणि वाद हे समीकरण काही नवीन नाही. असा एखादा आठवडा गेला नसेल की संजय बांगर वादाच्या भोवऱ्यात सापडले नसतील. आता यांच्या वक्तव्याने नाही तर विद्यार्थ्यांना दिलेल्या अजब सल्ल्यामुळे ते वादात सापडले आहे. तुमचे आईवडील जर संतोष बांगरला मतदान करणार नसतील तर तुम्ही दोन दिवस उपाशी राहा, असा अजब सल्ला त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना दिला आहे. आमदार त्यांच्या मतदारसंघातील लाख या गावाच्या दौऱ्यावर असताना शाळेत भेट दिली, तेव्हा विद्यार्थ्यांसोबत संवाद साधताना त्यांना हा सल्ला दिला. कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर नेहमीच या ना त्या कारणाचा वादाच्या भोवऱ्यात सापडतात. तुमचे आईवडील संतोष बांगरला मतदान करत नसतील तर दोन दिवस उपाशी राहा, अशी आगळी वेगळी सूचना त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना केली आहे. तुमचे आईवडील जर दुसऱ्याला मतदान करत असतील तर दोन दिवस जेवायचं नाही, जोपर्यंत तुमचे आईवडील संतोष बांगरला मतदान करत नाही तोपर्यंत जेवण करायचं नाही, असा आगळा वेगळा सल्ला त्यांनी यावेळी शाळकरी मुलांना दिला आहे. संजय बांगर यांनी विद्यार्थ्यांना दिलेल्या सल्ल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना असा अजब सल्ला देणारे संजय बांगर यांची शाळा नेमकी कोणती असा सवालही गंमतीने विचारला जात आहे. एक दिवसात निष्ठा बदलली. ठाकरे गटावर निष्ठा असल्याचं जाहीर करणाऱ्या संजय बांगरांनी एका दिवसातच पलटी मारली आणि आपला निष्ठा एकनाथ शिंदेच्या पायाशी असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर त्यांनी आपली वादग्रस्त वक्तव्याची मालिका चालूच ठेवली. कधी कार्यकर्त्यांना धमकवणं तर कधी अधिकाऱ्यांना फटकवणं हे नित्यमय त्यांचं झालं आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान न झाल्यास भर चौकात फाशी घेईल असं वक्तव्य देखील त्यांनी केलं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पंतप्रधान मोदी पंतप्रधान झाले नाही तर भर चौकात फाशी घेईल असं चॅलेंज आमदार संतोष बांगर यांनी दिलं आहे. याआधी त्यांनी मिशी काढण्याचं चॅलेंज दिलं होतं, त्यावेळी त्यांची चर्चा झाली होती. आता मोदी पंतप्रधान झाले नाही तर फाशी घेण्याचं बांगर म्हणाले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये मी नवसाचा मोदक घेतला आणि आमदार झालो. याआधी हिंगोलीमध्ये विघ्नहर्ता गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर बांगर यांनी नवसाचा मोदक घेतल्याने आमदार झाल्याचं त्यांनी सांगितलं होतं. ते म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये मी मोदक घेतला होता आणि एका वर्षात मी आमदार झालो, त्यामुळे माझा नवस पूर्ण झाला होता. तर देशात नरेंद्र मोदी आणि राज्यात एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस यांचे सरकार पुन्हा यावे यासाठी मी आज प्रार्थना केली आहे. तसं एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चोवीसला पुन्हा मुख्यमंत्री व्हावं यासाठी नवसाचा मोदक घेतला आहे असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिंदे गटाच्या आमदारांनी दिलेल्या प्रतिक्रियेवर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.